जालना जिल्ह्यात पावसाचा येलो अलर्ट जारी. दिनांक 2 आणि 3 सप्टेंबर रोजी सोसाट्याच्या वाऱ्यासह पावसाची शक्यता. प्रादेशिक हवामानशास्त्र केंद्र कुलाबा, मुंबई यांनी दिलेल्या माहितीनुसार जिल्ह्यात दिनांक 3 सप्टेंबर 2024 पर्यंत येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. तसेच दिनांक 2 सप्टेंबर 2024 आणि दिनांक 3 सप्टेंबर 2024 या कालावधीमध्ये तुरळक ठिकाणी विजेच्या कडकडाटासह सोसाट्याचा वारा ताशी 40 ते 50 किलोमीटर प्रति तास वेगाने हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. या नैसर्गिक आपत्ती संदर्भात सर्व संबंधित यंत्रणा आणि जनतेने खबरदारी घेण्याचे जिल्हा आपत्ती व्यवस्थापन विभागाच्या वतीने कळविण्यात आले आहे. 2 दिवसापासून जिल्ह्यात संततधार, रिमझिम ते मुसळधार असा वेगवेगळ्या ठिकाणी पाऊस सुरू असून अनेक गावांना पावसाने वेढा दिल्याने जनजीवन विस्कळीत झाल्याचे पाहावयास मिळत आहे. हवामानशास्त्राच्या अंदाजानुसार दिनांक 2 आणि 3 या 2 दिवस जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी विजेच्या कडकडाटासह सोसाट्याचा वारा आणि पावसाची शक्यता असल्याचे वर्तवण्यात आले आहे.